जेऊर जिल्हा परिषद राखीव झाल्याने उमेदवारी मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षातील इच्छुकांमध्ये चांगलीच चढाओढ लागली आहे. पक्षाकडून मलाच पसंती आहे असा संदेश श्रेष्ठींपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सुसंस्कृत युवकांचे आधारस्तंभ, गोरगरीब लोकांच्या अडचणीला धावून जाणारे भाजप अनुसूचित विभागाचे तालुकाध्यक्ष निजप्पा गायकवाड यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. जेऊर जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. कार्यकर्त्यांनी केलेल्या सर्वेक्षणात निजप्पा गायकवाड यांचे पारडे जड असल्याचे बोलले जात आहे. निजप्पा यांना मोठी संधी असल्याचे स्पष्ट दिसत असल्याने कार्यकर्त्यांनी अधिकच जोमाने कामाला सुरुवात केली आहे. अक्कलकोटच्या राजकीय पटलावर गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेचे हित जपण्यासोबतच विकासाची दूरदृष्टी ठेवणारा सामान्य कार्यकर्ता म्हणून निजप्पा गायकवाड सर्वत्र परिचित आहेत. 2015पासून ग्रामपंचायत सदस्य म्हणून ते निवडून आले. त्या दिवसापासून प्रत्येक गरीब लोकांची कामे करण्यास त्यांनी सुरुवात केली. शासनाच्या अनेक योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. शेळी, गाय, कोंबडी, सांसारिक भांडी, गॅस, शिलाई मशीन, शेतकऱ्यांची अवजारे अशा अनेक शासनाच्या विविध योजनांचे लाभ लाभार्थ्यांना मिळवून दिले. राजकारणापलीकडे जाऊन मैत्री जपणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये निजप्पा गायकवाड यांचे नाव आदरपूर्वक घेतले जाते. पक्षासाठी संपूर्ण वेळ देणारा मागासवर्गीय कार्यकर्त्यांना निजप्पा गायकवाड यांना भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्त्यांची प्रखर इच्छा आहे. अभी नहीं तो कभी नहीं, निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी चालून आली आहे. या संधीचे सोने व्हावे अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.